नमस्कार मित्रांनो. मित्रांनो, आपण आलो आहे ओळकाई वाडी लोणावळा मावळ. मित्रांनो, आज अ, शहरी परिस्थितीमध्ये अ, जमिनीची उपलब्धता नसतानासुद्धा या ओळकाई वाडी लोणावळा मावळ ग्रामस्थांनी अ, आज बैलगाडा शर्यत भरवण्यासाठी घाट उपलब्ध केला केला आहे. तर मित्रांनो, आज ह्या धकाधकीच्या जीवनात लोणावळा हे शहर पुन्हा मुंबई यांच्या मध्यंतरी असल्यामुळे अतिशय गजबजलेले आणि अ, अतिशय अ, प्रचंड अ, लोकवस्तीचे अ, शहर आहे. अशा परिस्थितीत सुद्धा ओळकाई वाडी ग्रामस्थांनी अ, बैलगाडा शर्यत भरवला आहे. त्यासाठी त्यांनी अत्यंत नियोजन अ, पद्धतीने घाट भरवला आहे. मित्रांनो, मी तुम्हाला हा घाट दाखवत आहे. तरी पहा, अत्यंत चांगल्या परिस्थितीत घाटाचे नियोजन आहे. तरी आपण अ, पाहत आहात ओळकाई वाडी मावळ येथील बैलगाडा शर्यत घाट. नमस्कार मित्रांनो. मित्रांनो, ओळकाई वाडी लोणावळा मावळ ग्रामस्थांनी अ, घाटाचे नियोजन खूप चांगल्या पद्धतीने केले आहे. मित्रांनो, येथे येथे अ, आलेल्या बैलगाड्या अ, शौकीनांसाठी अ, बैलगाडा बैल बांधण्यासाठी तशीच अ, चांगली उपलब्ध जागा आहे. त्याच पद्धतीने अ, मित्रांनो, अ, येथे अ, अ, चांगल्या पद्धतीची स संपूर्ण सुविधा करण्यात आली आहे. मित्रांनो, अ, सेकंदाचा घाट म्हटलं की अ, छोटे मोठे व्यावसायिक आ, खूप आनंदित असतात. मित्रांनो, अ, या बैलगाडा शर्यत घाटाच्या निमित्ताने अ, लोकांना अ, आपला अ, रोजगार अ, मिळण्याची संधी उपलब्ध होते. तसेच अ, घाटाच्या निमित्ताने अ, या मंडपवाले, अ, व्हिडिओग्राफर, अ, फोटोग्राफर अ, तसेच अ, अनेक वेगवेगळ्या अ, व्यवसाय, छोट्या मोठ्या व्यावसायिकांची अ, यामध्ये अ, चांगला सहभाग घेऊन अ, त्यांना अ, रोजगार अ, मिळण्याची संधी उपलब्ध होते. अ, तसेच मित्रांनो, अ, आपण सर्व अ, बैलगाडा चालक मालक अ, तसेच अ, मावळ आणि पुणे जिल्ह्यातील अनेक अ, अ, बैलगाडा शौकीनांनी या शर्यतीमध्ये भाग घेऊन अ, या ओळकाई वाडी अ, लोणावळा मावळ बैलगाडा शर्यतीचा अ, लाभ घ्यावा असे मी अ, सर्वांना. मित्रांनो, मावळ माती यूट्यूब बैलगाडा शर्यत व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओस लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.